नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, जय हिंद सेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्य. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये प्रभाग 1मध्ये जय हिंद सेनेच्या अधिकृत उमेदवार पैलवान रणजित चंदनदादा चव्हाण यांना पक्षानं अधिकृत उमेदवारी देऊन त्यांना निवडणुकीच्या प्रक्रियेत उतरवलेलं आहे. गेले 8-10 दिवस झाले या संबंध प्रभागामध्ये हा दोनदा आम्ही प्रभाग घर टू घर आम्ही पिंजून काढलेला आहे. लोकांच्या भेटीगाठी घेत असताना एक निदर्शनास आलं की जय हिंद सेनेची लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीत त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि आता ही निवडणूक जय हिंद सेना पक्षाची किंवा चव्हाण परिवारांची राहिलेली नसून ही निवडणूक या प्रभाग 1मधल्या आम जनतेनं स्वतःच हातात घेतली असल्यामुळं या प्रभागामधून एक युवा, सुशिक्षित, कर्तृत्ववान आणि युवकांचा एक बुलंद आवाज म्हणून पैलवान रणजित चव्हाण यांच्याकडं पाहिलं जात आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून येत्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं कबशी चिन्ह आहे. कैलासवासी सन्माननीय मदनभाऊ पाटील यांनी "मैं हूं ना" हा नारा या जिल्ह्याला आणि या मतदारसंघाला दिलेला होता. त्यांना त्या काळी कबशी चिन्हावरती सुद्धा त्यांना घवघवीत यश या सांगलीकरांनी दिलेलं होतं आणि म्हणून त्यांची आठवण म्हणून हे कबशी चिन्ह आम्ही घेतलेलं आहे. आणि या जनतेला माझी पुन्हा एकदा विनंती आहे की येत्या निवडणुकीमध्ये कबशी या चिन्हावरती मतदान करून, एकच चिन्ह या प्रभागामध्ये आपण ठेवलेलं आहे आणि पैलवान रणजित चंदन चव्हाण यांना मोठ्या मताधिक्यानं आपण महानगरपालिकेत पाठवावं, जेणेकरून या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याची एकमेव धमक असणारा हा युवक आपणास दिलेला आहे. त्यांना पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण या युवकाला एक काम करण्याची संधी आपण उपलब्ध करून द्यावी, अशी माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.